मुख्यमंत्री झाले असते जर महाराज जर मध्ये राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्री आले झाले आणि महाराज राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि नंतर राष्ट्रवादीनं महाराजांना पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या आधी निधन झाले वस्तू तिथे असा विचार करा महाराजांचे फोटो वापरता त्यावेळेला तुम्हाला भाऊसाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं एवढी पण तुम्हाला हे नव्हती किंवा राज्यामध्ये कुठं हे करण्याची नव्हती पण या महाविकास आघाडीला आज भाऊसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का आणि म्हणून एवढे त्यांनी निर्णय आपल्यासाठी घेतले आणि ज्याला विलंब लावला नाही शेवटी त्या पक्षाबरोबर वापरून जायचं इथं येऊन आपल्याला काहीतरी सांगतात काहीतरी जुनं भावनेच्या बरामध्ये काहीतरी करतात अशा पक्षाच्या मागे जाण्यामध्ये किंवा अशा नेतृत्वाच्या जा मागे जाण्यामध्ये असणे आपण गोष्टींची लक्षात घेतली पाहिजे मला एक दुसरा प्रश्न आपल्याला विचारला भाऊसाहेब महाराजांना जाऊन एकोणीस वर्ष झाली किती एकोणीस वर्ष आज इथं बसलेल्या दोनला भाऊसाहेब महाराज आठवडत नाही सांगा एक तर जरी मानव त्याच्यापणा भाऊसाहेब महाराजांची आठवण नाही सगळ्यांना आठवत आहे आज मी का राष्ट्रवादी काँग्रेसचा महाविकास आघाडीच्या ठीक आहे महाराज जिल्ह्याचे नेते होते महाराज राज्याचे नेते होते तुम्ही पण महाराजांचं राजकारण बघितले तुम्हीच महाराजांचं राजकारण सुरू केलं घडवडं सगळं केलं आश्चर्य साली तुम्ही सगळ्यांनी महाराजांना साथ दिली आणि म्हणून आज हे सगळं इथपर्यंत आपण सगळी वाटचाल करत आहोत माझा एक प्रश्न आहे नाना इतर रामभाऊ सगळी माणसं बरायची भाऊसाहेब महाराजांबरोबर महाराजांवर सगळ्यांनी काम केले ज्या वेळेला महाराज राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं ज्या वेळेला महाराज आमदार होते माझा एकच या महाविकास आघाडीला आणि त्यांच्या सगळे पदाधिकारी त्यांचा प्रश्न आहेत की त्यावेळा राजू लवकरे पण आमचं मी म्हणल्या मार्गाने होतो राजीव लवकर पण वेळेला माझा एकच प्रश्न आहे की भाऊसाहेब महाराजांना मंत्रिमंडळात बाहेर राष्ट्रवादी काँग्रेसनं का ठेवलं एवढं उत्तर सातारकरांना मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसनं दिलं पाहिजे असं काय महाराजांबद्दल चुकीचं झालं होतं असं काय महाराजांनी भ्रष्टाचार केला होता असं काय महाराज कुठल्या होते का, का <Layout> हैं होती काम की त्यांना मुख्यमंत्री राहिले असते तर महाराज हे मुख्यमंत्र्यांच्या याच्यामध्ये आल्याचे बिलासराव जिल्ह्यावर मुख्यमंत्री झाले आणि महाराज राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि नंतर राष्ट्रवादीनं महाराजांना पूर्णपणे बाजूला टाकून दिलं आणि नंतर महाराजांचं निवडणुकीच्या आधी निधन झाली असा विचार करा तुम्ही फोटो वापरता बाबासाहेब महाराजांना जिल्ह्याचं नेते किंवा जिल्ह्याचं पालकमंत्री पद देण्याचं एवढी पण तुम्हाला हे नव्हती किंवा राज्यामध्ये कुठं हे करण्याची नव्हती मग या महाविकास आघाडीला आज भाऊसाहेब महाराजांचा फोटो वापरण्याचा अधिकार आहे का